नमस्कार मित्रांनो, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनेलमध्ये सर स्वागत आहे. व्हिडिओ चालू करण्यापूर्वी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओ टायटल पाहू शकता, या राज्य कर्मचाऱ्यांचा आणि पेन्शन धारकांचा महागाई भत्ता वाढला, पाच महिन्यांची महागाई भत्ता थकबाकी पण मिळणार. केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांना मार्च दोन हजार पंचवीस मध्ये महागाई भत्ता वाढीचा लाभ मिळाला. केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता मार्च महिन्यात दोन टक्क्यांनी वाढवण्यात आला. याआधी केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता त्रेपन्न टक्के इतका होता, मात्र आता हा भत्ता पंचावन्न टक्के एवढा झाला असून याचा लाभ जानेवारी दोन हजार पंचवीस पासून दिला जातोय. महत्त्वाची बाब अशी की केंद्रीय कर्मचाऱ्यांना येत्या काही दिवसात पुन्हा एकदा महागाई भत्ता वाढीचा लाभ मिळणार आहे. जुलै दोन हजार पंचवीस पासून पुन्हा एकदा या संबंधित नोकरदारां नोकरदार मंडळीचा महागाई भत्ता सुधारण्यात केला जाणार आहे. दुसरीकडे केंद्र शासनाच्या धर्तीवर देशातील इतर राज्यातील राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता सुधारित केला जात आहे. अशातच आता हरियाणा राज्यातील राज्य कर्मचाऱ्यांसाठी एक महत्त्वाची बाब समोर आली आहे. हरियाणा राज्यातील काही कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता वाढवण्यात आला आहे. या राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता वाढला. मिळालेल्या माहितीनुसार हरियाणा राज्यातील पाचव्या आणि सहाव्या वेतन आयोगातील राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता वाढवण्यात आला आहे. सहाव्या वेतन आयोगातील राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता सहा टक्क्यांनी आणि पाचव्या वेतन आयोगातील राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता अकरा टक्क्यांनी वाढवण्यात आलेला आहे. याआधी हरियाणाच्या सातव्या वेतन आयोगातील राज्य कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्ता एप्रिल महिन्यात दोन टक्क्यांनी वाढवण्यात आला होता. सातव्या वेतन आयोगातील राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या धर्तीवर पंचावन्न टक्के इतका करण्यात आला होता. दरम्यान आता सहाव्या वेतन आयोगातील राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता सहा टक्के वाढीसह दोनशे बावन्न टक्क्यांवर पोहोचला आहे आणि पाचव्या वेतन आयोगातील राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता अकरा टक्के वाढीसह चारशे सहासष्ट टक्क्यांवर पोहोचला आहे. महत्त्वाची बाब अशी आहे की वाढ जानेवारी महिन्यापासून लागू राहणार असल्याने या संबंधित पाचव्या वेतन आयोग पाचव्या आणि सहाव्या वेतन आयोगातील राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता फरकाची रक्कम सुद्धा मिळणार आहे. या संबंधित राज्य कर्मचाऱ्यांना तब्बल पाच महिन्याची महागाई भत्ता फरकाची रक्कम मिळणार आहे. यामुळे हरियाणा राज्यातील राज्य कर्मचाऱ्यांकडून या निर्णयाचे स्वागत केले जात आहे. महाराष्ट्र राज्यातील राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता कधी वाढणार? महाराष्ट्र राज्य शासकीय सेवेत कार्यरत असलेल्या अखिल भारतीय सेवेतील अधिकाऱ्यांचा महागाई भत्ता केंद्र सरकार कर्मचाऱ्यांच्या धर्तीवर पंचावन्न टक्के इतका करण्यात आला आहे. पण अजूनही राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्त्यात वाढ झालेली नाही. मात्र पुढील महिन्यात म्हणजे जुलै महिन्याच्या महिन्यात या संदर्भात निर्णय अपेक्षित आहे. यामुळे पुढील जुलै महिन्यात राज्यातील राज्य कर्मचारी महागाई भत्ता केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या धर्तीवर त्रेपन्न टक्क्यावरून पंचावन्न टक्के होतो का हे पाहणे विशेष खास राहणार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.